शेवाळकर तेवढा चप्पल चित्ता, जणू काय वाली सुग्रीवाची भेटी की काय. वाशिमच्या इतिहासातलं सर्वात मोठं विदर्भ योद्धा या महासंग्रामामध्ये भारतातली लहानातली सेलिब्रिटी कुस्ती, आजचे लहान उद्याचे महान.
कृपया अंदर कोणी जाणार नाही, नाहीतर अपमान होईल.
ए हे चुकीचं आहे तुमचं उभारणार असं.
कृपया आत कोणी जाऊ नका, नाही अन्यथा अपमान करण्यात येईल.
कुस्ती सुरुवात झालेली आहे.
पंचवीस हजारावर कुस्ती, पंचवीस हजार, पंचवीस हजार रुपयावर कुस्ती आहे.
महाराष्ट्राचा लाडका पैलवान चोख पवित्र्यामध्ये निखिल माने भोसले व्यायामशाळा शहाजीनाना पवारचा पट्टा आणि समोर रोहन शेवाळकर. लांगासारखे आहेत, नाकासारखे आहेत, वजन सारखं आहे, कलर सारखा आहे, उंची सारखी आहे, कटिंग दोघाची सारखी आहे. कोणता निखिल आहे कोणता राहुल आहे ओळखू येणार नाही. झुंज वाघसिंहाची सुरू झाली. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ लुकार केलेला आहे राहुल शेवाळकरनं. आम्ही रोज या बाजूला बोलो बजरंग बली की, भारत माता की. शाबास. कुस्ती पहा, आनंदाचे डोही आनंद तरंग. शाबास.
ग्राउंडच्या बाजूने जे आहे ते सर्वांनी बाहेर व्हायचंय.
राहुल शेवाळकर कब्जा घेतलेला आहे. हो हो
ग्राउंडच्या बाजूने जी मंडळी आहे ती सर्व बाहेर व्हा.
बा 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 बा.
स्पॉन्सर कृपया सर्वांना बाहेर काढा.
कुस्ती लहानातली महान आहे. परत समोर समोर. हो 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 ए घरायचं राहुल आणि निखिल. शबास शबास. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा.
हॅलो.
शबास.
वा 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 वा. अजून एक, अजून एक बार, एक बार.
हा शबास. हो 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 करा घेता.
बस. आपल्याला वाटत आहे का आपल्या घरात अशी असावी?
शबास.
कृपया अंदर कोणी गर्दी करू नये.
महादेव हरका काळीवामन जिल्हा प्रमुख यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून स्टेज कोसळून आम्ही पडलो, लागून सुद्धा आतमध्ये गेलो म्हणून कौतुक केलेलं आहे.
कृपया ग्राउंडच्या बाहेर व्हा सर्वजण, अंदर असलेले सर्वजण बाहेर व्हा.
ए चला इथं आता.
बाउन्सर मंडळी सर्वांना बाहेर करा.
हॅलो, गजानन गायकवाड अनसिंग, पैलवान गजानन गायकवाड अनसिंग यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
धनंजय भाऊ मधनेच्या आजूबाजूला कोणी उभं राहायचं नाहीये तिथे. कॉमेंटर धनंजय भाऊ मधने आणि.